नमस्कार, माझे नाव माहेश्वरी जयवंत गुरव. अ, मी जामगाव इथून आलेले आहे. अ, माझ्या गटाचे नाव आहे कान्होपात्रा महिला स्वयंसहाय्यता गट. मी उमेद अंतर्गत अ, जामगावमध्ये I C R P म्हणून काम करते. दोन हजार पंधरापासून काम करते. माझ्या ग्रामसंघाचे नाव संस्कृती महिला ग्रामसंघ आहे. अ, माझ्या गावामध्ये बत्तीस गट आहेत आणि आज मी गौरी गणपती अ, सणानिमित्त रांगोळी आणि मूर्ती, अ, कापसाच्या वाती याचा स्टॉल लावलेला आहे. तरी सर्व उमेद परिवारातील महिलांना आणि बार्शी तालुक्यातील सर्व महिलांना, माझ्या गावातील महिलांना वि- अशी विनंती आहे की त्यांनी माझ्या स्टॉलला भेट द्यावी आणि माझा हा व्यवसाय पंधरा वर्षापासून आहे.
ठीक आहे.